कृषी घोटाळा धनंजय मुंडे यांनी केला असा सरळ सरळ मी आरोप केला होता. त्याचे नुसते आरोप नव्हता, त्याचे पुरावे देखील मी दिले होते. आणि प्रत्येक गोष्ट ही ऑनलाईन वेबसाईट्सवर विकत मिळते. नॅनो युरिया 92 रुपयाला मिळतंय, नॅनो DAP 269 रुपयाला मिळतंय. आणि याचे सगळे डिटेल्स जेव्हा मी दाखवले होते, त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये दाखवले, त्याच्यानंतर मला असं वाटलं की आपण हे विकत घ्यावे, म्हणून मी ते रात्री त्याची ऑर्डर प्लेस करून या ॲग्री बेगरी नावाच्या वेबसाईटवरनं ते विकत घेतले. आणि विकत घेतल्यानंतर त्याचे ट्रॅकिंग ऑर्डरचे डिटेल्स हे जर तुम्ही बघाल, हे बघा, पहिली मी 7 तारखेला घेतल्यानंतर मला ग्रीटिंग झाले की तुम्ही ॲग्री बेगरीमधनं हे प्रोडक्ट्स विकत घेतले. त्याच्यानंतर त्याचे ट्रॅक तुम्ही करू शकता. 8 तारखेला मला सांगण्यात आलं की तुमचे आता इथून निघालेले आहेत, तुम्ही तुमची शिपमेंट ट्रॅक करू शकता. ते ट्रॅक केल्यानंतर हे बघा, हे जे आलंय मला आता कळतंय की ते तिथून निघालं, सगळीकडनं पोचलं, अमुक अमुक ठिकाणी, इकडनं हरियाणा, तिथनं तमुक ठिकाणी, तिकडनं तमुक ठिकाणी करत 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 काल ते 12 वाजता दुपारी माझ्या घरी पोचणार होतं. अचानकपणे ते रिटर्न गेलं. म्हणून मला कळल्याबरोबर मी त्यांना मेसेज पाठवला की हे रिटर्न का झालं. तर तेव्हा मला सांगण्यात आलं की आज संडे आहे, आज कोणी मिळणार नाहीये, तर तुम्हाला उद्या आम्ही सांगतो की ते का रिटर्न गेलं. तर त्याच्यानंतर मी त्या फुलफिलमेंट म्हणून आहे त्यांच्याशी बोलले, त्यांनी आता कॉल केला. हे बघा, त्यांनी मला आता कॉल केला आणि कॉलवर धडधडीतपणे मला सांगण्यात आलं की इफको कंपनीने हे थांबवलंय आणि त्यांचा डेटा जो त्यांनी जे जे सांगितलंय ते आम्ही तुम्हाला लीक करू शकत नाही. म्हणजे आता हे खात्रीने मी सांगू शकते की हा धनंजय मुंडे यांचा स्कॅम आहे आणि मोठा स्कॅम आहे, शेतकऱ्यांना बुडवण्यासाठीचा स्कॅम आहे. कारण त्यांनी जर हे थांबवलं नसतं तर आपण एक वेळ शंकेची पाल तरी हे ठेवली असती, पण आताच्या घटकेला इफकोकडनं हे थांबवून मला डिलिव्हरी न येऊन देणं, आणि याचा सगळा डिटेल्स आहेत माझ्याकडे, इनव्हॉइसची कॉपी आहे, पेमेंटचे डिटेल्स आहेत, ट्रॅकिंगचे डिटेल्स आहेत, कुठून कुठपर्यंत गेली ते सगळे डिटेल्स मी आता माध्यमांना शेअर करते. आणि आता अजित पवारांनी याची चौकशी करा, कारण कालच ते काही माध्यमांना म्हणालेत की त्यांचे द्यायचा की नाही राजीनामा ते ठरवतील. सिंचनाच्या वेळेस मी माझा राजीनामा दिला होता, पण नैतिकता त्यांच्याकडे असेल तर ते ठरवतील. तर मला असं वाटतं अजित पवार हे आणि एक उदाहरण घ्या, तुम्ही ते पूर्ण स्कॅमचे डिटेल्स घ्या, चौकशी लावा, 2 दिवसात चौकशी पूर्ण होईल याची मी तुम्हाला खात्री देते. आणि यांचा राजीनामा तुम्ही कुठच्याही परिस्थितीत घ्या.
आणि तुम्ही जर म्हणत असाल मंत्री ठरवेल, तर हे ऍब्सल्यूट रबिश आहे. तुम्ही सगळ्या यंत्रणा बंद करा, तुम्ही पोलीस डिपार्टमेंट बंद करा, अँटी करप्शन ब्युरो करा, बंद करा. कारण एक मंत्री ठरवेल की तो त्याच्या भागात किती दहशत करणार, किती पैसे खाणार, किती लोकांना त्रास देणार, कसा छळ करणार, हे सगळं मंत्री ठरवेल. आणि राजीनामा द्यायचा की नाही हे पण मंत्री ठरवेल. आता मुख्यमंत्री नाही ठरवणार, पक्ष नाही ठरवणार. आम्ही काही वेडी माणसं आहोत का पुरावे द्यायला? ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये राख माफियाचा त्यांनी कसे कसे केलेत, आता तर पूर्ण डिटेल्स FIR सकट मी डाउनलोड केलेत. आता तरी तुम्ही त्यांचा राजीनामा घेणार की नाही? त्यांच्याकडनं तुम्ही ठरवायला त्यांना देणार का? जनताने तुम्हाला वोट दिले होते ना? <coughs> आता यांचा राजीनामा घ्यायचा की नाही तातडीने ठरवा, नाहीतर हे खरंच फार मोठं होणार आहे. आणि हे जे सांगून त्या वेबसाईटला सांगून तुम्ही हे जे थांबवलंय, पण त्याच्या आधीचे इनफ डिटेल्स आहेत माझ्याकडे आणि हे सगळं आता बाहेर येणार आहे.